रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. पिल्लांना जंत झाले हे ओळखायचं कसं, किंवा आपल्या जनावरांना जंत झालेत हे ओळखायचं कसं, काय परीक्षा करायची सर, कारण त्याला बोलता येत नाही. मग आपण कसं ओळखायचं की माझ्या शेळ्यांना किंवा पिल्लांना जंत झालेले आहेत तर, आणि हे जंत झालेले आहेत ओळखून आपण आयुर्वेदिक औषध उपचार जंतनाशक कोणतं वापरावं असा अनेक जणांचा प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाला मी उत्तर देऊ इच्छितो, लक्ष द्या व्यवस्थितरित्या. जंत झालेत हे ओळखण्यासाठी एक म्हणजे संडास साफ न होणे किंवा वाजवीपेक्षा जास्त पातळ संडास होणे. पहिलं, त्या संडासमध्ये आपला नाकातला जसा शेंबूड आहे तशा पद्धतीनं म्युकस, पांढरा म्युकस आणि त्या संडासमध्ये अशा पद्धतीनं पांढरा पदार्थ दिसणे की जी ती त्या जंताची अंडी असतात. लक्ष द्या व्यवस्थित. त्यानंतर शेळी काय करते पहा किंवा पिल्लं काय करतात, जंत झालेत असं म्हटलं की आपलं गुदद्वार आहे म्हणजे पाठीमागचा ढुंगणाचा बाजू जिथून विष्ठा बाहेर येते ते असं तिथं आग आग व्हायला सुरुवात होती ना, खाज उठते तिथं, आणि ते काय करतात ढोपर घासतात. कुत्रा असू द्या, कुठलं बी जनावर असू द्या, ते घासायला सुरुवात करतात, कारण तिथं खूप गुदगुद होत असतं आणि वळवळ असं झाल्यामुळं ते जंत झाले. ओळखायचं कसं ते अगोदर आयडेंटिफाय करून घ्या आणि मग याच्यावरती आयुर्वेदिक उपचार कसे करायचे, जंतनाशकावरती आयुर्वेदिक उपचार कसे करायचे ते मी सांगतोय. आता जंताने संडास होते हे ओळखायचं कसं, तर संडास केव्हा होते पिल्लांना हे फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. जर संडास लहानपणी होत असेल आणि पहिल्या दोन तीन दिवसामध्ये होत असेल, पहिल्या दिवशी तर लक्षात ठेवा, पहिल्या दुसऱ्या दिवशी काळपट संडास होते आणि ही काळपट संडास झालेली म्हणजे ते आतला घाण बाहेर निघालेली असती. आणि जर तिथून पुढे लक्षात ठेवा पांढरी संडास जर त्यांना होऊ लागली किंवा अति पिवळी संडास जर होऊ लागली तर आपणाकडून दूध जास्त होतंय त्या पिल्लांना.
हे लक्षात आलं पाहिजे आहे तुमच्या. जर संडास ही हिरवट, काळपट आणि असं म्युकसयुक्त म्हणजे चिकट चिकट आणि त्याच्यामध्ये पांढरं पांढरं असं दिसून आलं की लक्षात ठेवायचं ह्या पिल्लाला जंतामुळं संडास होते. आणि जर पूर्ण हिरवी संडास जर झाली, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पांढरा पदार्थ येत नसेल, घट व्हायच्या ऐवजी पातळ झाली, तर अशी संडास म्हणजे आपण चाऱ्यामध्ये जो बदल केलेला आहे त्या चाऱ्यामध्ये बदल केल्यामुळं किंवा सदैव आपण हिरवा चारा वापरल्यामुळं ती संडास झाली. म्हणजे हे तर ओळखू आलं तुम्हाला. मग आता आणखीन लक्षणं सांगतो तुम्हाला. लहान पिल्लामध्ये काय असतंय किंवा आपण पिल्लं कोंडली की ती दात खातात. लक्षात आलं का तुमच्या? रवत करताना शेळ्या मेंढ्या असतील किंवा त्यांची पिल्लं असतील, हे अशी दात खातात. दात खाल्लं की लक्षात ठेवायचं त्यांना जंत झालेले आहेत. सिम्पटोम जी सर्वसाधारण आढळतात ती जुलाब हे पहिलं, त्यातूनही पुढं गेला नाही ओळखू आलं तर पोट दुखतं त्याचं आणि पोट दुखून ते ओरडतं. लक्षात ठेवा, या या गोष्टी लक्षात ठेवा. लहानपणीच काय असतं किंवा महिन्या दीड महिन्याचं पिल्लू झालं की नुसतं ओरडतं ना, अचानक ओरडायला सुरुवात करतं आणि ओरडतं आणि असं लाता झाडायला सुरुवात करतं. ओळखून जा की ह्याला म्हणजे जंत झालेले. त्यानंतर शेळी, मेंढी किंवा मोठं जनावर खायचं कमी येतं किंवा रवंत कधी कधी त्याची बाहेर येते. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जसं मनुष्याची उलटी होते तशा पद्धतीनं खाऊ वाटत नाही आणि उलटी होण्याचे किंवा रवंत बाहेर काढण्याचे असले प्रकार होतात. हे ओळखणे अगोदर समजून घ्या नीट. त्यानंतर हे तर सांगितलंच मी, पिल्लाच्या अंगावरती म्हणजे कुठल्या प्रकारचं तेज राहत नाही. ते लहान पिल्लू असू द्या, मोठं पिल्लू असू द्या, शेळी असू द्या, मेंढी असू द्या, जे तेलाची चकाकी ती नाहीशी होते आणि त्याची वाढ खुंटते. इथपर्यंत हे शेवटचं लक्षण झालं. चार महिन्याचं पिल्लू झालं, पाच महिन्याचं झालं, सहा महिन्याचं झालं तर तेवढंच डबकं दिसतं. वाढ होत नाही, काय नाही, फक्त पोट असं त्याचं वाढू लागतं. लक्षात आलं का तुमच्या? आणि चकाकी राहत नाही, पूर्णपणे निकृष्ट.
झालेलं दिसतं आपणाला. ही ठराविक त्यांची ही असणारी लक्षणं आहेत. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये, मोठ्या जनावरांमध्ये किंवा शेळी मेंढीमध्ये लिव्हरमध्ये जंत झाले तर हे लिव्हरमधले जंत जर झाले तर घशाच्या खाल खाली ह्या इथे गळ्याच्या खाली अशी सूज येते, टेंबूक असं निर्माण होतं आणि ते बाहेरच्या बाजूला नसते सूज, तर आतून असं सुजल्यासारखा भाग तुम्हाला दिसून येतो. ही जर लक्षणं तुम्हाला जनावरांमध्ये दिसून आली, मोठ्या जनावरांमध्ये बी अशीच लक्षणं दिसतात, अगदी सेम लक्षणं. मोठ्या जनावरातील जंत तर त्यांनी शेण टाकलं आणि त्या शेणात जर जाऊन बघितलं तर तुम्हाला त्या विष्ठेमध्ये छोटे छोट्या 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 आळ्या म्हणजे जंत वळवळ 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 करत असलेले दिसतील. परंतु ही जी शेळी मेंढ्या आहेत त्यांच्या लेंड्या चेक करायच्या, त्यासाठी वाडग्यातून फिरायचं असतं, त्यांना ठेवा. आणि नाही दररोज लोटता आलं तर कमीत कमी दोन तीन दिवसातून तर वाडगा स्वच्छ करणं आवश्यक असतं. आणि तेही पूर्ण याला ह्याच्यावरती कापड बांधून, कारण त्याचं इन्फेक्शन पुन्हा त्याच्यापासून जंतू वगैरे बर हे डिकम्पोजिशन प्रोसेस लगेच होते पा, आणि दुसरे आजार उद्भवायला सुरुवात होतात. अगदी साधी सोपी जंत कसे झालेत, जंत झालेत हे ओळखायचे कसे, हे तुम्हाला साधं सोपं मी सांगितलं ओळखण्यासाठी. आणि एकदा की जंत झालेत हे तुम्ही ओळखलं की या जंतावरती आयुर्वेदिक उपचार काय करायचे ते मी पुढच्या भागात सांगतो, ते ऐका तुम्ही. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.